नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी, हवा तितका पैसा आपल्या आयुष्यात प्राप्त करण्यासाठी, खूप कर्ज झालेलं असेल ते कुठेतरी कमी करण्यासाठी, कुणाला काही देणं लागत असेल किंवा कुणाकडनं काही घेणं असेल तर ते पुन्हा परत मिळवण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या आयुष्यात पैसा. पैसा असेल तर समाजात लोक किंमत देतात. बघा, जर तुमच्या खिशात पैसा नसेल, तुमच्या घरात पैसा नसेल तर तुमच्या घरातलीच लोक तुम्हाला विचारत नाही, तुमच्या नात्यातली लोक तुम्हाला किंमत देत नाही. समाजात फिरत असताना सतत तुम्हाला अपमान सहन करावा लागतो. का तर तुम्ही गरीब आहात, का तर तुम्ही दरिद्री आहात. म्हणून पैसा असणं कधीही महत्त्वाचं असतं. बऱ्याच वेळा हा पैसा मिळवण्यासाठी आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, आपण खूप प्रयत्न करतो, पण तरीही पैसा येत नाही. आलाच तर तो टिकत नाही. सतत तंगी, सतत पैशांची चणचण, प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे काहीही हातात घेतलं, कुठलाही व्यवसाय हातात घेतला, कुठे नोकरी करायला गेलो तर अपयश. बघा, या सगळ्या समस्या जर तुम्हाला दूर करायच्या असतील तर आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो आवर्जून करा. सगळ्यात पहिली गोष्ट बघा, बऱ्याच वेळा आपल्याकडनं छोट्या छोट्या चुका होतात. जेव्हा जेव्हा आपल्याकडनं छोट्या मोठ्या चुका होतात तेव्हा आपल्याला दोष लागतात आणि त्यामुळे सुद्धा आपल्यावरती आर्थिक वाईट वेळ येते, सतत दरिद्री राहते, गरिबी जी आहे ती आपल्या घरातून काढता पाय घेत नाही, सतत आपल्या घरामध्ये पैशांची कमतरता असते. त्यासाठी मी तुम्हाला ज्या महत्त्वाच्या गोष्टी आता सांगतेय ते लक्षात ठेवा. कधीही कर्ज काढत असाल, तुम्हाला कुठलंही कर्ज घ्यायचं असेल किंवा तुम्ही कर्ज काढलं त्याचा हप्ता तुम्हाला फेडायचा असेल तर तो शुक्रवार आणि मंगळवारच्या दिवशी कधीही भरू नये. शुक्रवार आणि मंगळवारच्या दिवशी शक्यतो पैशांची देवाणघेवाण करू नये, कुठल्याही महत्त्वाच्या कागदपत्रांवरती सिग्नेचर करू नये. तसंच शुक्रवार आणि मंगळवारच्या दिवशी आपल्याकडचा पैसा कुणालाही उसनं म्हणून देऊ नये. जर मंगळवार आणि शुक्रवारी तुम्ही कुणाला तरी पैसे देताय, कर्ज काढताय असं म्हटलं जातं, ते कर्ज कधीच फिटत नाही, दिलेला पैसा पुन्हा परत येत नाही. त्यामुळे ही पहिली गोष्ट. बऱ्याच घरांमध्ये काय होतं, सकाळ साडेसहा साडेसात हा जो टायमिंग आहे किंवा संध्याकाळी साडेसहा साडेसात हा जो टायमिंग आहे हा लक्ष्मी प्राप्तीचा टायमिंग असतो. साक्षात या वेळात लक्ष्मी दारापर्यंत आलेली असते. पण बऱ्याच घरांमध्ये मी स्वतः बघते की याच वेळात कलह करतात, मोठ्या मोठ्याने बोलतात, जोराजोराने वस्ता आपटतात. ज्या घरामध्ये या वेळामध्ये भांडणं होत असतील, ज्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीच्या वेळी कुणीतरी झोपून राहत असेल, नखं काढत असेल, जेवण करत असेल तर लक्षात ठेवा, माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कधीच येत नाही. यामुळे तुमच्या घरामध्ये सतत दरिद्रता राहते, सतत घरावरती गरिबीची वेळ येते. मग आपण म्हणतो की मी एरवी तेवढी पारायण करते, मी एवढं करते, सगळं करते, पैसा का येत नाही, लक्ष्मी का प्रसन्न होत नाही? तर ह्या चुका ह्या चुका टाळा. बघा, <clears throat> धनप्राप्तीसाठी किंवा पैसा आपल्या आयुष्यात येण्यासाठी जर सर्वात महत्त्वाची किंवा सर्वात पॉवरफुल कुठली रेमेडी असेल तर ती मीठ. मीठ हे चुंबकासारखं लक्ष्मीला म्हणजे पैशाला खेचून आणतं. मिठाची रेमेडी ही लाखात एक असते. कुठल्याही दिवशी, आठवड्यातील कुठल्याही दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, एक काचेची बरणी किंवा एखादा काचेचा ग्लास घ्यायचा आहे. काचेचं कुठलंही भांडं घेऊ शकता. त्या भांड्यामध्ये तुम्हाला मीठ घालायचं आहे. खड्यांचं बारीक कुठलंही मीठ चालेल. जे कुठलं मीठ घातलेलं आहे ते छान घट्ट त्या भांड्यामध्ये तुम्हाला दाबायचं आहे. यानंतर आपल्याला फूलवाली लवंग घ्यायची आहे. फक्त एक फुलवाली लवंग तुम्हाला घ्यायची आहे. जी लवंग घेतलेली आहे ती त्या मिठामध्ये तुम्हाला दाबायची आहे. ठीक आहे. यानंतर बघा, लवंग मिठामध्ये दाबली की यानंतर आपल्याला एक जायफळ घ्यायचं आहे. छान सुगंधी असणारं, लक्ष्मीला विशेष आकर्षित करणारं एक जायफळ तुम्हाला घ्यायचं आहे. जे जायफळ तुम्ही घेतलेले आहे ते जायफळ स्वच्छ पाण्याने आधी धुवायचं आहे, थोडं छान कापडाने पुसायचं आहे. हे जायफळ एका लाल रंगाच्या कापडामध्ये तुम्हाला बांधायचं आहे. कागदात बांधलं तरीही चालेल. आणि हे जायफळ जे आहे ते माता लक्ष्मीच्या समोर ठेवून त्यात आपली जी काही आर्थिक अडचण असेल ती सांगून हे जायफळ जे आहे ते माता लक्ष्मीचं मंत्र म्हणून तुम्हाला त्या मिठावरती ठेवायचं आहे. मिठावरती म्हणजे ज्या भांड्यात मीठ ठेवलेलं आहे, ज्यामध्ये लवंग पुरलेलं आहे, त्याच्याच वरती हे जायफळ त्या कापडात किंवा कागदात ठेवा. आता या भांड्याच्या वरती एखादं लाल कापड किंवा त्याचे त्याचं झाकण असेल, बरणी वगैरे असेल, त्याचं झाकण असेल तर ते लावा. आणि ही मिठाची बरणी जी आहे ती कायम स्वरूपाने आपल्या घरातील उत्तर दिशेला पैसे ठेवत असाल तुम्ही, सोनं ठेवत असाल तर तुमच्या तिजोरीमध्ये किंवा तिजोरीच्या जवळ किंवा देवघराच्या बाजूला या ठिकाणी ही मिठाची बरणी कायम बंदिस्त ठेवा. ताई किती दिवस ठेवायची असं काही नाही, तुम्ही सहा महिने ठेवा किंवा वर्षभर ठेवा, तुमच्यावरती आहे. जेवढा दिवस तुम्ही ती बरणी तिथे ठेवाल तेवढे दिवस तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहील, घरामध्ये लक्ष्मी स्थिर होईल, पैसा येत जाईल आणि ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होतील. आता मी तुम्हाला आजचा खूप महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला <clears throat> कुठल्याही मंगळवारी, कुठल्याही शुक्रवारी करायचा आहे. बघा, कुठल्याही मंगळवारच्या दिवशी किंवा कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी संध्याकाळी एक सहा साडेसात किंवा फार फार सात आठ या दरम्यान हा उपाय करायचा. देवघराच्या समोर शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा. माता लक्ष्मीच्या समोर एक छान मातीची पंती ठेवायची. मातीचं भांडं ठेवलं तरीही चालेल. जी कुठली मातीची गोष्ट असेल ती देवघराच्या समोर माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची आहे. आणि त्याच्यासोबत तुम्हाला तीन तमालपत्र घ्यायचे आहे. किती? तीन. तीनही तमालपत्र स्वच्छ असावीत, किडलेली तुटलेली नसावीत. जी तीन तमालपत्र घेतलेली आहे त्या तीनही तमालपत्राला सुगंधी अत्तर लावायचं आहे. गुलाब अत्तर असेल तर लावा, नाही तर आपल्याकडे जे असेल हिना, चमेली, मोगरा कुठलंही अत्तर असेल ते मागून पुढून दोनही बाजूनी त्या तमालपत्राला लावा. तीनही तमालपत्र एका प्लेटमध्ये ठेवा. त्यानंतर तीन अख्ख्या फुलवाल्या लवंगा घ्या.
फुलवाल्या ज्या लवंगा असतात ह्या तीन लवंगा घ्या. तीनही तमालपत्राला ह्या तीनही लवंगा टोचा. पहिल्या तमालपत्राला एक, दुसऱ्या तमालपत्राला दुसरं, तिसऱ्या तमालपत्राला तिसरं. अशा तीनही लवंगा टोचून झाल्या की त्याच्यानंतर काय करायचं, तीनही तमालपत्र जे आहेत ते राऊंड करायचे, गोल करायचे. छान गोल तमालपत्र करायचे, म्हणजे सेपरेट करायचं. पहिलं तमालपत्र गोल करायचं, त्याला कलावा बांधायचा. दुसरं तमालपत्र घ्यायचं, ते बांधायचं, पुन्हा त्याला कलावा बांधायचा. तिसरं तमालपत्र पुन्हा टर्न म्हणजे राऊंड करायचं आणि पुन्हा त्याला कलावा बांधायचा. असे तीनही तमालपत्र बंदिस्त करून आपल्या उजव्या हातात एक एक करत घ्यायचे आहेत. माता लक्ष्मीला आपली इच्छा सांगायची आहे. धनप्राप्तीसाठी किंवा जे काही कर्ज असेल ते कमी होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. श्रीसूक्त म्हणायचं आहे आणि हे तमालपत्र बाजूला ठेवायचं आहे. पुन्हा दुसरं तमालपत्र घ्यायचं, पुन्हा श्रीसूक्त म्हणायचं, बाजूला ठेवायचं. पुन्हा तिसरं तमालपत्र घ्यायचं, पुन्हा श्रीसूक्त म्हणायचं आणि बाजूला ठेवायचं. फलश्रुतीसहित तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचे आहे. आता माता लक्ष्मीच्या समोर ठेवलेली जी मातीची पंती आहे त्या मातीच्या पंटीमध्ये तुम्हाला सुरुवातीला एक कापराची वडी ठेवायची आहे. कापूर पेटवायचा आहे. जसा कापूर पेटेल त्यातून एक अग्नी बाहेर पडेल, प्रकाश बाहेर पडेल, तसं त्या अग्नीमध्ये हे तमालपत्र, कलावा बांधलेलं बंदिस्त केलेलं हे तमालपत्र त्या अग्नीमध्ये अर्पण करायचं आहे. ठीक आहे. पुन्हा त्याच्यावरती दोन चार कापराच्या वड्या ठेवायच्या. आता पहिलं तमालपत्र संपेपर्यंत तिथेच बसायचं, तिथेच थांबायचं. पहिलं तमालपत्र संपत आलं, कापूर विझू द्यायचा नाही, लक्षात ठेवा. पहिलं तमालपत्र संपत आलं की पुन्हा दुसरं तमालपत्र त्या अग्नीमध्ये सोडायचं. पुन्हा दुसरं संपत आलं की तिसरं सोडायचं. वरून चार पाच चार पाच कापराच्या वड्या टाकत राहा. तीनच्या तीनही तमालपत्र पूर्ण त्या अग्नीमध्ये जळाले, त्याची राख झाली की ही राख थोडीशी थंड करा, थंड होऊ द्या. आता ही राख जी आहे ती एखाद्या कापडात किंवा कागदामध्ये घ्या. कागद असेल तर पुडी करा, कापड असेल तर त्याची पोटली करा आणि ही तमालपत्रांची सिद्ध केलेली जी राख आहे ही आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला आतून किंवा बाहेरून कुठल्याही बाजूने लावा. मुख्य प्रवेश प्रवेशद्वाराला लावू शकता किंवा तुम्ही तुमच्या पैशांच्या पाकिटात ठेवू शकता. घराच्या आत उत्तर दिशेला सुद्धा तुम्ही लावू शकता. बघा, हा उपाय केल्याने चोवीस तासांच्या आत तुम्हाला अनुभव येईल. कुणी तुमचे पैसे घेतले असतील तो व्यक्ती स्वतः तुम्हाला परत आणून देईल. कितीही घरामध्ये गरिबी किंवा द दरिद्रतेची वेळ असेल ती कुठेतरी संपत जाईल. तुमच्या आर्थिक अडचण दूर होऊन तुमच्या घरामध्ये कायम पैशांचा वर्षाव होईल. बघा, खूप साधा सोपा उपाय आहे हा, लक्ष्मी प्राप्तीचा सिद्ध उपाय आहे. नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.